देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस, गुन्हे शाखा युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि वरिष्ठ अधिकारी यांनी गंभीर गुन्हे उघ उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक तीस नोव्हेंबर रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्ह्यातील आरोपी हे विहितगाव वालदेवी नदीवरील श्री अण्णा गणपती पुलाजवळ असलेबाबत गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांना खात्रीशीर गोपनीय बातमी प्राप्त झाली. सदर बातमीची खात्री करण्याबाबत विद्यासागर श्रीमनवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या आदेश व मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या पथकाने सापळा रचून महेश ओमकार पुजारी राहणार जेतवन नगर उपनगर नाशिक रोड, पृथ्वी निलेश भालेराव राहणार देवळाली गाव राजवाडा नाशिक रोड, करण उमेश डावर जेतवन नगर समोर उपनगर नाशिक रोड या तिघांना ताब्यात घेतले असता त्यांनी तिघांनी मिळून गुन्हा केल्याबाबत व गुन्हा करतेवेळी त्यांच्या ताब्यात असलेली हिरो पॅशन प्लस मोटरसायकलचा वापर केल्याबाबतची कबुली दिल्याने त्यांचे ताब्यातून गुन्हा वापरलेली मोटरसायकल, जबरी चोरी केलेले दोन मोबाईल व रोख रक्कम असा एकूण एक्क्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक यशवंत कोळी, शहर पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, शहर शंकर काळे, प्रकाश भालेराव, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, अतुल पाटील, संजय पोटिंदे, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय कुमार नांदुर्डीकर, सुनील अहिरे, प्रकाश घोडके, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वजिरे अशांनी ही कामगिरी पार पाडली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.